एक सफल आणि सक्षम फिक्स्ड इन्कम डिस्ट्रीब्युटर होण्यासाठी हे 5 सोपे टप्पे पार करा. पहिली स्टेप, फिक्स्ड इन्कम ॲडवायझर म्हणून नोंदणी. बॉन्डस्मार्टवर नोंदणी करा. आपली KYC पूर्णपणे डिजिटल रीतीने पूर्ण करा. दुसरी स्टेप, डिजिटल एम्पॅनलमेंट. बॉन्डस्मार्ट सोबत एम्पॅनलमेंट ॲग्रीमेंट डिजिटली साईन करा. या ॲग्रीमेंटमध्ये स्टँडर्ड टर्म्स अँड कंडिशन्स ठरवलेल्या असतील. तिसरी स्टेप, ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करा. प्रशिक्षण मॉड्यूलमध्ये प्रवेश मिळवा. आपल्या सोयीच्या गतीने प्रशिक्षण पूर्ण करा. परीक्षा द्या आणि उत्तीर्ण झाल्यावर बॉन्डस्मार्टकडून फिक्स्ड इन्कम डिस्ट्रीब्युटर प्रमाणपत्र मिळवा. चौथी स्टेप, एक्सक्लुझिव्ह डील्समध्ये प्रवेश मिळवा. येणाऱ्या पब्लिक इश्यू डील्सचा आढावा घ्या. डील स्वीकारल्यानंतर मिळवा इश्यूच्या तपशिलांवरील प्रशिक्षण, तत्काळ फॉरवर्ड करता येणारे मार्केटिंग मटेरियल आणि बॉन्ड एक्सपर्ट्ससोबत वेबिनार. पाचवी स्टेप, इन्व्हेस्टर्स ऑनबोर्ड करा आणि कमिशन कमवा. पब्लिक इश्यूसाठी इन्व्हेस्टर्स नोंदवा. आपला लीड प्लॅटफॉर्मवर नोंदवा. प्रत्येक यशस्वी अलॉटमेंटवर आकर्षक कमिशन मिळवा. आम्ही तुमच्या प्रगतीच्या मार्गाला सोपं बनवतो. तुमच्या प्रगतीसाठी आमचं योग्य मार्गदर्शन. 4 टप्पे पार करा: स्टार्टर, ॲक्टिव्ह, ग्रोथ आणि एलिट. प्रत्येक टप्प्यात उघडतात जास्त पेआउट्स, मोठे कमिशन, समर्पित रिलेशनशिप मॅनेजर आणि विशेष डील्समध्ये प्रवेश प्राधान्य. हीच तुमची वेळ आहे. आजच Bondsmart fixed income distributor प्रोग्राममध्ये सामील व्हा. भारतातील फिक्स्ड इन्कम क्रांतीला चालना द्या आणि तुमच्या ग्राहकांना आयुष्यभरासाठी पॅसिव्ह इन्कम बांधून द्या.
Investments in debt securities, municipal debt securities, securitized debt instruments are subject to risks, including delay and or default in payment. Read all the offer-related documents carefully.